नमस्कार. राकेश लावण्याला म्हणत असतो, काहीही झालं तरीसुद्धा त्या ईश्वरीला त्या क्लायंटला भेटूनच देऊ नकोस. काहीही झालं तरी त्यांची भेट झालीच नाही पाहिजे. तेव्हा लगेच लावण्या म्हणते, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही, कारण तिथे ए आर असणार आहे. तेव्हा लगेच राकेश बोलतो, पण तुझ्या ए आरला बोलता कुठे येतं, त्याला काही बोलता तरी येणार आहे का? तेव्हा लगेच लावण्या बोलते, मग कशाला घाबरायचं, मग भेटू देत ना त्या क्लायंटला, ईश्वरीला. एकदा जर का ती ईश्वरी त्या क्लायंटला भेटली आणि ए आर काय बोलतो हे जर का तिला समजलंच नाही तर ती तोंडावर आपटणारच ना. तेव्हा मात्र चांगली चिडचिड राकेशची झालेली असते. त्यावेळेला राकेश म्हणतो, हे सुद्धा खरंच आहे, पण ती ईश्वरी तुला वाटते तेवढी साधी नाही आहे. एक वेळ ती काहीही करेल पण ती अर्णवला हरू देणार नाही, कारण ती ईश्वरी तिच्या नवऱ्यासाठी काहीही करू शकते. तेव्हा लावण्या बोलते, मग ठीक आहे ना, तिने जर का तसं काही करायचं ठरवलंच असेल तर मी सुद्धा माझ्या ए आरला मिळवण्यासाठी तिला तोंडावर आपटूच शकते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मीटिंग असते त्यावेळेला अर्णवला बोलता येत नसतं. त्यावेळेला लगेच ईश्वरी सगळ्यांना बोलते, माफ करा पण सरांचा आवाज गेलाय, त्यामुळे सरांना काहीच बोलता येणार नाही. त्यावेळेला लगेच त्यातला एक माणूस बोलतो, मग मग आजची मीटिंग कशी होणार? जर का अर्णव सरच बोलणार नसतील तर आम्हाला सगळं कसं करायचं कसं नाही, कसा प्रोजेक्ट आहे ते कोण समजावणार? तेव्हा लगेच लावण्या बोलते, या आहेत ना मिसेस अर्णव राजेशिर्के, त्या समजवतील तुम्हाला. तेव्हा लगेच ते क्लायंट बोलतात, पण तुम्हाला जमेल का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो नक्कीच जमेल, म्हणजे अर्णव सर जसं जसं सांगतील तसं तसं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. तेव्हा लगेच ते क्लायंट बोलतात, माफ करा मॅडम, पण तुम्हाला समजणार आहे का? म्हणजे तुम्ही खूपच कॉन्फिडेंटली बोलताय, पण जरा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, हो मला नक्कीच समजेल, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थितच सांगेन मी. तेव्हा मात्र तिला खूपच एकदम भीती वाटत असते, पण ती भीती मात्र ती स्वतःच्या चेहऱ्यावरती दाखवतच नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्णव जसं जसं सांगत असतो तस तसं ईश्वरी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला लावण्या चांगलीच तोंडावर आपटलेली असते. लावण्या म्हणते, ही तर सगळं काही जसं ए आर सांगतोय तसं सांगत असते. त्यावेळेला लगेच अर्णव ईश्वरीला आणखीन काही गोष्टी सांगत असतो आणि तसं तसं ती बोलत जात असते. तेव्हा मात्र तिला खूपच आनंद झालेला असतो आणि शेवटी जोरा जोरात टाळ्यांचा वर्षाव होतो. त्यावेळेला ईश्वरीला खूपच आनंद होतो आणि त्याच वेळेला लगेच अर्णव ईश्वरीचा हात पकडतो आणि ईश्वरीला बोलतो, बघितलंस, तू जर का एखादी गोष्ट ठरवलीस तर नक्कीच तू साध्य करू शकतेस. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच आनंदी होते आणि त्याच वेळेला लगेच त्यातले सर बोलतात, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला मिसेस अर्णव राजे शिर्के. अहो तुमच्या नवऱ्याला आता बोलता येत नाही, पण तुमचा नवरा काय बोलतो हे तुम्ही त्याच्या फक्त आणि फक्त हावभावाने सांगताय, कमाल आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, हो कारण आमची मनं जुळलेत ना म्हणून. आणि खरं सांगू का सर, मला या गोष्टीचा खूप आनंद आहे की मी आज अर्णव सरांची ही मीटिंग अगदी सक्सेसफुल करू शकले. तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीकडे खूपच आनंदाने बघत असतो, पण त्यावेळेला मात्र लावण्याची खूपच जळजळ झालेली असते. लावण्या खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच ईश्वरी लावण्याच्या जवळ जाते आणि लावण्याला बोलते, काय आहे ना लावण्या मॅडम, आमची मनं जुळलेत आणि आमची मनं जुळल्यामुळे तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा आमच्यामध्ये फूट पाडण्याचा, पण शेवटी जिंकणार मात्र आम्हीच. हे ऐकताच लावण्या ईश्वरीला बोलते, ईश्वरी जास्त शायनिंग मारू नकोस, कारण एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी जिंकून मी तुला देणारच नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही. मी तुम्हाला माझ्या लग्नाआधी सुद्धा सांगत होते, तेव्हा सुद्धा मी तुमची चांगलीच खोड मोडत होते आणि आता शेवटचं सांगते, आता तर माझं लग्न झालंय. तुम्ही ज्या अर्णव राजे शिर्केवरती स्वतःचा अधिकार दाखवण्याचा प्रयत्न करताय ते अर्णव राजे शिर्के म्हणजे माझा नवरा आहे आणि माझ्या नवऱ्याबद्दल तुम्ही जर का माझ्याशी वाईट साईड बोलत असाल, त्याला मिळवण्याचा प्रयत्न करत असाल तर मात्र हा अर ही मिसेस अर्णव राजे शिर्के एवढ्या सहजासहजी हार मानण्यातली नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. यापुढे माझ्या नवऱ्याकडे वाईट नजरेने पाहायचंच नाही आणि जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा मी तुला उद्ध्वस्त करेन. तेव्हा मात्र खूपच राग लावण्याला आलेला असतो. शेवटी लावण्या ईश्वरीला बोलते, ईश्वरी एवढं उडू नकोस. त्यावेळेला लगेच ते क्लायंट येतात आणि ईश्वरीजवळ हात मिळवत असतात. तेव्हा ईश्वरी बोलते, खरं सांगू का सर, आज मी हा प्रोजेक्ट तुम्हाला समजवू शकले यातच खरं श्रेय अर्णव सरांना आहे, कारण त्यांनी ज्या पद्धतीने मला ते खाणाखुणा करत होते आणि त्या खाणाखुणा मी समजून घेण्याचा प्रयत्न करत होते, पण खरं सांगायचं तर याचं श्रेय सगळं अर्णव सरांना आहे, कारण त्यांची मेहनत आहे ही. त्यामुळे प्लीज तुम्ही त्यांचं कौतुक करा. तेव्हा लगेच ते सर बोलतात, त्यांचं तर कौतुक आहेच, पण तुम्ही तुमच्या नवऱ्याला एवढं समजू शकता हे खरंच कौतुकास्पद आहे. अर्णव राजे शिर्के, खरंच तुम्हाला लाखात एक अशी बायको मिळाली जे तुमच्या हावभावावरून तुम्हाला अगदी अचूक ओळखते. तेव्हा मात्र अर्णवला खूपच आनंद झालेला असतो आणि अर्णव ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवतो. सगळेजण ईश्वरीचं कौतुक करत असतात. इकडे राकेश मात्र वाट बघत असतो, कधी एकदा ही ईश्वरी येते आणि कधी अर्णवच्या हातातून तो प्रोजेक्ट गेला हे त्याला कळतं आणि तेही त्या ईश्वरीमुळे.
इकडे अंजली राकेशला बोलते, अहो कसला विचार करताय? त्यावेळेला राकेश बोलतो, खरं सांगू का, मी याच गोष्टीचा विचार करतोय की ऑफिसमध्ये काय झालं असेल. तेव्हा लगेच मामा बोलतात, अहो जावई बापू, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. ऑफिसमध्ये काय झालं असेल ना ते तुम्हाला कळेलच. आणि तुम्ही कशाला काळजी करताय जावई बापू, सगळं काही व्यवस्थितच असणार, त्यामुळे तुम्ही काळजीच करू नका. जावई बापू, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही फक्त याच गोष्टीचा विचार करा की आता सगळ्या गोष्टी कशा व्यवस्थित पार पडतील. तुम्ही आता बाकी कोणत्याच गोष्टीचा विचारच करू नका, कारण सगळं काही अगदी व्यवस्थितच असणार. तेवढ्यात अर्णव आणि ईश्वरी आलेले असतात. त्यावेळेला अंजली बोलते, अर्णव अर्णव अरे सांग ना, प्रोजेक्ट मिळाला का आपल्याला? तेव्हा लगेच आकाश म्हणतो, ताई ताई प्रोजेक्ट मिळाला काय, आता यापुढचे सगळे प्रोजेक्ट आपल्याला मिळणार आहेत. हे ऐकताच राकेशच्या पायाखालची जमीन सरकते. राकेश बोलतो, पण अर्णवला तर नीट बोलता सुद्धा येत नव्हतं. तेव्हा लगेच मोठ्याने आकाश बोलतो, हो ना, अर्णव अर्णव दादाला तर बोलता येतच नव्हतं.
पण.
ईश्वरी वहिनीने मात्र आज जादू केली आणि आता यापुढचे सगळे प्रोजेक्ट आपल्यालाच मिळणार, काळजीच करायची गरज नाही. त्यावेळेला मात्र राकेश चांगलाच हादरलेला असतो. सगळेजण ईश्वरीचं कौतुकच करत असतात. ते बघून मात्र राकेशला चांगलाच धक्का बसलेला असतो. राकेश चांगलाच हादरलेला असतो. त्यावेळेला अंजली बोलते, ईश्वरी खरंच तुझं कौतुक करावं तेवढं कमी. त्यावेळेला लगेच ईश्वरी राकेशला बोलते, काय राकेश जिजू आहात ना? नाही तुम्हाला आनंद झाला असं वाटतच नाही. त्यावेळेला राकेश बोलतो, असा कसा आनंद होणार नाही, कौतुकच आहे तुमचं. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच आनंद होतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी लावण्याला अक्कल येईल का आणि ईश्वरी आणि अर्णवपासून ती लांब राहील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.